नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, मुख्य निवेदक, DISHA SOCIAL MEDIA. आज आपल्याला जो परभणीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना आणि जे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी असलेले जे भारतीय लोकशाहीचा जो प्रतीक आहे, भारतीय संविधान आहे, त्याच्या प्रतिकृतीची झालेली विटंबना आणि त्यानंतरच्या घडामोडीबद्दल काही गोष्टी समाजाच्या निदर्शनात आणण्याचा प्रयत्न करत आहे. बंधूंनो, परभणीची ही घटना घडल्यानंतर तमाम आंबेडकरवादी विचाराच्या सर्व संघटनेनी, कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती येऊन परभणी शहराचा जो कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जी मुख्य ज्याची भूमिका आहे त्या पोलीस स्टेशनला आणि जिल्हाधिकाऱ्यांना ह्याची ताबडतोब माहिती दिली आणि लोकशाही पद्धतीत आपलं आंदोलन चालू केलं. त्यामध्ये झालं असं की तेथील जे पोलीस अधिकारी आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांनी नेहमीप्रमाणे आपली भूमिका टाळगजरी करून आंदोलकांना जास्तीत जास्त जलील कसे होतील आणि ते कायद्याच्या चौकटीत कसे सापडतील हा प्रयत्न केलेला आपल्या सर्वांच्या निदर्शनात येत आहे. मित्र हो, की ह्या पोलिसांनी काहीच कारवाई न केली आणि ज्या सनातनी जो कोण तथाकथित आरोपी होता त्या आरोप्याला जे पकडलं म्हणून सांगतात ते खरी माहिती अशी आहे की आपल्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी त्या आरोप्याला शोधून काढलं, त्याला पकडला आणि पोलिसांच्या स्वाधीन केला. पोलिसांनी अगदी कायद्याचा रीतसर वापर न करता जातीवादी मनुवादी भावनेतून इतर वेळा करतात तसंच झालं की त्या आरोप्याला घेतला आणि डायरेक्ट त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि हा आरोपी मनोरुग्ण आहे असं जाहीर केलं. परंतु त्या पोलिसांना आमचं आव्हान आहे की तो जर मनोरुग्ण असेल तर त्या संबंधित आरोप्याच्या नातेवाईक जे आहेत किंवा त्याचे अपेष्टित आहेत त्यांच्याकडून त्याची चौकशी झाली पाहिजे होती. परस्पर मनोरुग्ण त्याला जाहीर करून ते आंदोलन कसं चिघळेल आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या भारताची जी राज्यघटना लिहिलेली आहे त्याचा अवमान अपमान हा गृहीत न धरता उलट त्यालाच संरक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला माहीत आहे की काल परवा बीडच्या आणि मराठवाड्याच्या आंदोलकांबरोबर म्हणजे परभणीमध्ये जे प्रकार घडला त्याचा पहिला जो ठसा उमटला तो टोटली मराठवाड्यामध्ये. हा म्हणता ही बातमी जेव्हा अखंड महाराष्ट्रामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचल्यानंतर अखंड महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या गोष्टीचा निषेध म्हणून तालुका, जिल्हा, गाव पातळीवरती ह्याचा निषेध आणि पोलिसांचा आणि सरकारचं निष्क्रियपणाच्या निषेधार्थ आंदोलन छेडण्यात आलं. त्यानंतर माननीय आनंदराज आंबेडकर यांच्या आवाहनाप्रमाणे महाराष्ट्र बंदची हक्क दिली. त्याच्याही पुढे जाऊन 16 तारीखला माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी या मुंबई शहरामध्ये महाराष्ट्राचं जो केंद्र आहे किंवा राजधानी आहे जी मुंबई आहे त्या मुंबईमध्ये मुंबईच्या बोरीबंदराचं नाकं पूर्ण बंद करून तिथे हजारो संविधानप्रेमी, संविधान समर्थक आणि या झालेल्या अन्यायाच्या विरोधात असणारे सर्व लोक रस्त्यावर उभे राहिले, आले, उतरले आणि या गोष्टीचा निषेध नोंदवला. परंतु आज तगायमध्ये ह्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी कालच या नागपूरच्या अधिवेशनामध्ये परभणीच्या घटनेबद्दल आपली भूमिका किंवा आपलं प्रस्ताव हे सादर करताना मंत्रालयामध्ये असं करण्यात आलं की ह्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आणि त्यांचं जे मंडळ आहेत, मंत्रिमंडळ आहे, ह्यांना ह्या गोष्टीची आजी तेवढीशी गांभीर्य हे दिसताना येत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या बीडच्या आंदोलनामध्ये ज्या पोलिसांनी केलेली कारवाई, त्या कारवाईमध्ये एक आमचा तरुण सूर्यवंशी नावाचा एक लॉचा विद्यार्थी, हा तरुण त्याला मारहाण केलेली आहे. वास्तविक एखाद्या जेलमध्ये किंवा एखाद्या पोलीस कस्टडीत एखाद्याचा मृत्यू झाला तर त्या संबंधित अधिकाऱ्यांवरती मनुष्यवधाचा म्हणजे मर्डर केस म्हणून त्याच्यावर भरली जाते. ते आज तगायत त्याचा FIR भरलेला नाही आहे. दुसरा प्रश्न की जो ज्याच्यामुळे झालं, ज्या मनोरुग्ण ह्या शासनाने किंवा सरकारने डिक्लेअर केलेला आहे पोलीस यंत्रणेने, त्याची कुठलीच टेस्ट आतापर्यंत झालेली नाही. आज जो सूर्यवंशी आमचा तरुण लढवया भीमसैनिक जो मृत्यू पावलेला आहे आंदोलनात किंवा त्याचा वध घेतलेला आहे, त्याची मर्डर झालेली आहे, त्याच्या कुटुंबांना कुठेतरी आर्थिक मदत देण्याची भूमिका करतात. तर हे महाराष्ट्र शासन असं किती आंदोलकांना त्यांच्या प्राणाची किंमत चुकवणार आहेत? आणि जर एखाद्या माणसाचा बळी घेऊन त्याच्या प्राणाची किंमत देत असतील तर ह्या इथल्या भारतीय लोकशाहीत किंवा लोकशाही किंवा फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे योग्य आहे का? प्राण घ्यायचे आणि त्याची किंमत मोजायची म्हणजे एखाद्या भेड बकऱ्या पद्धतीत एखादा आपण बकरं घेतो किंवा कोंबडं घेतो आणि ते कापतो किंवा त्याची हत्या करतो आणि त्याची असणारी अनामत रक्कम आपण देतो, तर हे निषेधार्थ आहे. महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या भीम अनुयायांना एकच आव्हान आहे की आता हे आंदोलन काय संपलेलं नाही आहे आणि हे भाजपाचं आणि इकडून तिकडून जमा झालेल्या चोराचांबारांचं जे सरकार आहे हे आंबेडकरवाद्यांना न्याय द्यायला समर्थपणे पुढे येणार नाहीत. हे आपल्या पद्धतीने आणि आपल्या मनुवादी वृत्तीतूनच ह्या भूमीकडे पाहत आहेत. त्या प्रत्येक आंबेडकरवाद्यांनी ह्यापुढे जे जे ह्या सरकारात आहेत, मग भाजपमध्ये असो, शरद पवारांचे जे पुतणे आहेत, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये असतील किंवा शिंदेच्या शिवसेनेमध्ये असतील, जे जे SC ST OBC इथे ज्यांची सेवा चाकरी करतायत त्यांच्या घरांवरती मोर्चा काढा आणि त्यांना जाब विचारा. एवढंच विचारा की बाबा ही चाललेली जी आहे, जे ब्रिटिशशाहीत झालं नाही, जे हिटलरशाहीत होत नाही, ती प्रथा इथे या बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाही देशामध्ये होत असेल तर तुम्हाला लाज लज्जा शरम आहे का? हे आता आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. तरी मित्र हो की ह्या सरकारची जी लढाई आहे सरकारच्या विरोधात, प्रत्येकाने देवेंद्रजी फडणवीस याने केलेलं ह्या परभणीच्या विषयावरती आणि आमच्या झालेल्या सूर्यवंशीची हत्या, त्याप्रमाणे एक आमची महिला जी बाळंतीण झालेली होती ती 1.25 महिन्याच्याच केलेला आहे आणि अनेक महिलाही आज आमच्या कुठेतरी जखमी झालेल्या आहेत. त्या कुठल्याच गोष्टीवरती ह्या मुख्यमंत्र्यांनी कुठलंच निवेदन केलेलं नाही आहे. तर ह्याचा जाहीर धिकार घराघरातून करा आणि या हरामखोरांना यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. येत्या आता कॉर्पोरेशन, जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुकी आहेत, जर खरंच या झालेल्या अन्यायाबद्दल किंवा बाबासाहेबांच्या अपमानाबद्दल खऱ्या आंबेडकरवाद्यांना जर खरंच चाड आणि चीड असेल तर ह्या लोकांना मताच्या रूपाने, मतदानाच्या रूपातून यांची जागा दाखवा आणि जे जे ह्यांनी पाळलेले दलाल आहेत आपल्यातले, त्या दलालांना ही ठोकून काढा आणि त्यांना दाखवा की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे खरे अनुयायी आहोत आणि ह्यापुढे बाबासाहेबांच्या समाजाचा अपमान, बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाचा खून किंवा बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान हे आम्ही केव्हाच सहन करणार नाही, ह्या मताच्या रूपाने दाखवण्याचा प्रयत्न करा. एवढंच आपल्याला आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.